कोल्हापुरात मोदींच्या वाढदिवसानिमित्त जन्मलेल्या मुलींना सोन्याच्या अंगठ्यांचं वाटप. कोल्हापुरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून CPR रुग्णालयात 16 सप्टेंबर रात्री 12 ते 17 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंतच्या 24 तासात जन्मास आलेल्या 8 मुलींना तर जिल्ह्यातील एकूण 42 सुवर्ण अंगठ्या देण्यात आलेल्या आहेत. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. मुलींच्या जन्माचे स्वागत करण्याचा सकारात्मक संदेश समाजात देण्याचा उद्देश या उपक्रमामागे असल्याचे धनंजय महाडिक यांनी म्हटलेलं आहे. तसेच पुढील वर्षभर जन्माला येणाऱ्या विशेष कन्यारत्नाच्या कुटुंबाला 2 चंदनाच्या झाडांची भेट देण्यात येणार असल्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. दरम्यान या कार्यक्रमाद्वारे मुलींचे महत्त्व समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना आपण आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा, शुभकामना, अभिष्ट चिंतन आणि निरोगी आयुष्य लाभावं अशी मनोकामना करूया. आणि त्यानिमित्ताने माननीय मोदीजींचं जीवन हे पूर्णपणे सेवक म्हणून राहिलं आहे आणि म्हणून प्रधानमंत्री झाल्यानंतर सुद्धा ते असं म्हणाले, मी प्रधानमंत्री नाही, मी प्रधान सेवक आहे. हीच भावना घेऊन मुन्ना महाडिकजी आमचे भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी विविध कार्यक्रम करतात. त्यामध्ये एक अभिनव कार्यक्रम ज्यामध्ये 16 तारीख 12 वाजल्यापासून 17 तारीख 12 पर्यंत शासकीय रुग्णालयात जी नवजात मुलींचा जन्म झाला या सगळ्यांना आपण विशेष रूपाने प्रेमरूपी एका अर्थाचा आशीर्वाद, शुभेच्छा आपण दिल्यात. खरं तर हा स्तुत्य उपक्रम आहे आणि चंदनाच्या बाबतीमधला आपला उपक्रम त्याला पूर्ण देशात चालवावा अशा पद्धतीचा उपक्रम आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी सुद्धा घेईन आणि या पद्धतीने सांस्कृतिक कार्य विभागामध्ये ज्यांना आम्ही पारितोषिक देतो त्या कन्या आणि मुली असतील त्यांना सुद्धा या योजनेत घेता येऊ शकतं का, या सगळ्यांचा खर्च करून आम्ही भरतो, तुमच्यावर खर्च टाकणार नाही. आणि म्हणून या कार्यक्रमाला येण्याचा खूप सौभाग्य मला लाभलं. अशाच पद्धतीचे उत्तरोत्तर कार्य भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी आणि माननीय devendrafadnavis च्या नेतृत्वात हे सरकार उत्तमोत्तम करत राहील अशी शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, प्रत्येक वर्षी प्रधानमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही नाविन्यपूर्ण उपक्रम देशभरामध्ये होतात, परंतु आम्ही कोल्हापूरमध्ये एक वेगळा कार्यक्रम घेतलेला आहे. तो म्हणजे 16 तारखेला रात्री 12 ते 17 तारीख रात्री 12 पर्यंत 24 तासामध्ये सबंध कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शासकीय रुग्णालयामध्ये जन्माला येणाऱ्या मुली आहेत, शासकीय रुग्णालय, खाजगी रुग्णालयामधल्या नाहीत, फ्लॅट सिस्टीम बंगलेवाल्यांसाठी हे नाही, गोरगरीब मोलमजूर करणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत, ज्यांना मुली होतील त्या सर्व मुलींना आम्ही एक सोन्याची अंगठी देण्याचा एक उपक्रम केलेला आहे. आणि हे फक्त एवढ्यासाठीच की हा प्रधानमंत्री मोदींचा जो वाढदिवस आहे तो यादगार राहावा. ज्यावेळी आमच्या या मुली मोठ्या होतील त्यावेळी ते आठवण काढतील की प्रधानमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या मुन्ना मामानं कोल्हापूरच्या, मला इथं मुन्ना म्हणतात, धनंजय महाडिक कोण ओळखत नाही, मुन्ना मामानं आता जशी माझी बहिणी डिलिव्हरी झाली असती मी जाताना मोकळ्या हातात जाणार नाही, काहीतरी गुंजभर घेऊन जाणार, तसं आमच्या या भगिनीला वाढदिवसानिमित्त मोदींच्या मिळावं ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आणि निश्चित या सर्व मुली भाग्यवान आहेत, कारण 17 तारखेला मोदींच्या वाढदिवसा दिवशी त्या जन्माला येत आहेत. आणखीन एक उपक्रम सुरू केला आहे साहेब आम्ही, आता प्रत्येक मुलगी जन्माला येणारी जिल्ह्यामध्ये त्यांना त्या कुटुंबियांना ग्रामीण भागातल्या 2 चंदनाची झाडं आम्ही देणार आहे. ती सर्टिफाईड, आपल्याला माहित आहे चंदनाचं झाड बॅन आहे, आम्ही सर्टिफिकेट सह ते देणार आहे. ज्यावेळी या मुली 18 वर्षाच्या होतील त्यावेळी ते झाड कापता येईल त्यांना, असा एक प्रयत्न आहे. आणि 2 झाडांची मिळून त्यांना 50 लाख रुपये, एक झाड 25 लाख रुपये त्यांच्या शिक्षणासाठी त्या मुलीच्या आणि 25 लाख रुपये तिच्या लग्नासाठी, असा एक उपक्रम आपण आता सुरू करतोय. त्याची मोठी नर्सरी 10,000 चंदनाच्या झाडांची नर्सरी करण्याचं काम सुरू केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.